श्री स्वामी समर्थ. कुंभ राशींच्या लोकांनो, आजचा दिवस म्हणजे चार जानेवारी आणि हा दिवस तुमच्यासाठी फक्त एक तारीख नाही तर तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. कारण आजपासून तुमच्या जीवनात जे काही अडथळे होते, जे काही प्रश्न अनुत्तरित होते, ते काही मनात दडपून ठेवलं होतं, त्यावर हळूहळू उत्तर मिळायला सुरुवात होणार आहे. काही गोष्टी लगेच बदलणार नाहीत, पण दिशा नक्कीच बदलेल आणि हीच दिशा पुढच्या काळात तुमचं भविष्य ठरवणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चार जानेवारी खास कुंभ राशीसाठी आजचा राशीफल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुंभ राशीच्या लोकांच्या येणाऱ्या दिवसात काय बदल होणार आहे, त्याचं प्रेम जीवन कसं राहील, लग्नाचे योग, पैसा, प्रॉपर्टी, नोकरी, व्यापार, आरोग्य आणि शेवटी पंचांगनुसार असे कोणते उपाय आहेत जे केल्याने तुमचं नसीब अधिक मजबूत होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. कुंभ राशीचे लोक हे नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार करणारे असतात. तुम्ही मनाने खूप स्वतंत्र आहात, कोणाचे ऐकून लगेच निर्णय घेणारे नाहीत. पण गेल्या काही काळात तुम्हाला स्वतःच्या निर्णयावरच शंका यायला लागली होती. चार जानेवारीपासून ही शंका दूर व्हायला लागेल. तुमच्या मनात स्पष्टता येईल आणि ही स्पष्टता तुमच्यासाठी खूप मोठी ताकद ठरणार आहे. येणाऱ्या दिवसांबद्दल सांगायचं झालं तर सुरुवातीला थोडी अस्वस्थ जाणवू शकते. काही लोक अचानक वागणं बदलतील, काही गोष्टी अपेक्षेप्रमाणे घडणार नाहीत. पण लक्षात ठेवा, हे सगळं तुमची परीक्षा घेण्यासाठी नाही तर तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी आहे. जे लोक तुमच्या आयुष्यात फक्त स्वार्थासाठी होते ते हळूहळू दूर जातील आणि जे खरं तुमचे आहेत ते तुमच्या सोबत राहतील. प्रेम जीवनात चार जानेवारीपासून भावनांची खोली वाढताना दिसते. जे लोक सिंगल आहेत त्यांच्या आयुष्यात एखादी व्यक्ती येऊ शकते जी तुमचं बोलणं कमी आणि समजून घेणं जास्त करेल. ही ओळख हळूहळू प्रेमात बदलेल. काही लोकांना जुन्या प्रेमाची आठवण येऊ शकते. अगदी अचानक संपर्क होण्याचे योग्यही आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जुने दरवाजे उघडताना नवीन संधी बंद होणार नाही ना, याचा विचार जरूर करा. जे लोक आधीच नात्यात आहेत किंवा विवाहित आहेत त्यांच्या नात्यातील तणाव कमी होण्याची शक्यता आहे. संवाद वाढेल, समजूतदारपणा येईल, पण अहंकार दूर ठेवला तरच नातं टिकेल. पैशांच्या बाबतीत कुंभ राशीसाठी चार जानेवारीपासून हळूहळू स्थैर्य येताना दिसत आहे. अचानक मोठा पैसा मिळेल असं नाही, पण नियमित उत्पन्न वाढेल. जे पैसे अडकले होते ते मिळण्याची शक्यता आहे. काही लोकांना नवीन काम, नवीन प्रोजेक्ट किंवा साईड इन्कमची संधी मिळू शकते. मात्र या काळात कुणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. कागदपत्रे, व्यवहार नीट तपासल्याशिवाय कोणतेही आर्थिक निर्णय घेऊ नका. प्रॉपर्टीच्या बाबतीत कुंभ राशीसाठी सकारात्मक संकेत आहेत. घर घेण्याचा विचार असेल तर पुढे जाऊ शकतो. काही लोकांना घर बदलण्याचा योग आहे. जमीन किंवा फ्लॅट विक्रीतून फायदा होण्याची शक्यता आहे. पण चार जानेवारी नंतर घाई गडबड टाळा. शांतपणे विचार करून घेतलेला निर्णय तुमच्या फायद्याचा ठरेल.
नोकरी करणाऱ्या कुंभ राशींच्या लोकांसाठी हा काळ आत्मविश्वास वाढवणारा आहे. ऑफिसमध्ये तुमचं काम लक्षात घेतले जाईल. वरिष्ठ अधिकाऱ्याकडून जबाबदारी वाढू शकते. काही लोकांना प्रमोशन किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. मात्र सहकाऱ्यांशी वाद टाळा. व्यापार करणाऱ्यांशी नवीन ग्राहक, नवीन ओळखी आणि नवीन करार मिळू शकतात. ऑनलाईन काम करणाऱ्यांना विशेष फायदा होईल. आरोग्याच्या बाबतीत चार जानेवारीपासून स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. फार मोठा आजार नाही, पण मानसिक ताण, थकवा, झोप न लागणे, डोकेदुखी किंवा पोटाशी संबंधित त्रास होऊ शकतो. वेळेवर जेवण, पाणी आणि पुरेशी झोप घेतली तर बरेच प्रश्न आपोआप सुटतील. ध्यान, नामस्मरण किंवा सकाळी थोडी चाल तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. कौटुंबिक जीवनात चार जानेवारी नंतर हळूहळू शांतता येईल. घरातील वाद कमी होतील. आई वडिलांचा सल्ला आणि आशीर्वाद तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. घरात एखादी शुभ बातमी, कार्यक्रम किंवा आनंदाचा प्रसंग येऊ शकतो. आता पंचांगनुसार कुंभ राशीसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. चार जानेवारी नंतर शनिवार आणि गुरुवार हे दिवस तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरतील. निळा, पांढरा आणि जांभळा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. भगवान शंकर आणि शनिदेवाची मनापासून उपासना करा. दर शनिवारी शनी मंदिरात तेल किंवा काळे तीळ दान करा. सकाळी उठल्यावर ओम नमः शिवाय हा मंत्र श्रद्धेने म्हटल्यास मनातील शांती आणि आयुष्यात धैर्य मिळेल. शेवटी एवढेच सांगते की कुंभ राशीच्या लोकांनो, चार जानेवारीपासून देव तुमचं आयुष्य हळूहळू योग्य मार्गावर नेत आहे. फक्त संयम ठेवा, चुकीचे निर्णय टाळा आणि स्वतःच्या किमतीला ओळखा. तुमच्यासाठी चांगला काळ नक्कीच येत आहे. जय जय श्री स्वामी समर्थ.